नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत काचेची भांडी किंवा बरण्या गॅसवरती का ठेवायच्या, वेळेची बचत करणाऱ्या काही किचन tips, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आणि क्लिनिंगच्या सुद्धा काही tips आपण बघणार आहोत. महिलांसाठी अत्यंत उपयुक्त अशा आजच्या सगळ्या tips असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आणि सगळ्यात पहिली आपण टीप बघतोय ती म्हणजे किचनची. तर ही टीपसुद्धा महिलांना खूप जास्त कामी येणार आहे, वेळेची बचत करणारी ही टीप आहे. तर इथे आपल्याला वेळेची बचत कशी करायची ते सांगते. चपाती बनवत असताना सुरुवातीला ताटामध्ये अर्धा चमचा मीठ घ्यायचे किंवा थोडंसं जरी मीठ घेतलं पाव चमचा तरी चालेल. त्यावर 2 चमचे पाणी टाकून आपल्याला हे मिठाचं पाणी पूर्ण ताटाला असं लावून घ्यायचे. असं मीठ लावल्यामुळे आणि हे मिठाचं पाणी ताटाला लावल्यामुळे जेव्हा आपण यामध्ये पीठ मळतो ना तेव्हा पटकन यावरती पीठ जे आहे ते चिटकलं जात नाही आणि आपली प्लेट जी असते किंवा ताट जे असतं आपलं, ज्या ताटामध्ये आपण पीठ मळतो तर ते ताट जे आहे खराब होत नाही आणि ते साफ करण्यामध्ये जो लागणारा वेळ आहे तर तो सुद्धा आपला जात नाही. पटकन यामध्ये पीठ देखील मळून होतं आणि ताटाला पीठ चिटकतसुद्धा नाही आहे. तर मी इथे तुम्हाला पीठ मळून दाखवते. पीठ मळत असताना बोटाचा वापर करायचा आहे, जेणेकरून या पिठामध्ये टाकलेलं पाणी एकसारखं सगळीकडे मिक्स होतं आणि बोटाच्या साहाय्याने पाणी मिक्स करून या पिठाचा पटकन गोळा देखील तयार होतो. बघू शकता ताटाला अजिबात पीठ चिटकलेलं नाही आहे आणि एका सेकंदामध्येच हे पीठ मी मळून घेतले, म्हणजे साधारण 1 ते 2 मिनिट मला लागलेले आहे. कितीही घाईची वेळ असेल तरी पहिली टीप करायला विसरायचं नाही, जेणेकरून आपलं ताट जे आहे ते खराब होत नाही. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा पीठ मळत असताना पिठामध्ये तुम्हाला हवं तेवढं मीठ देखील टाकायचंच असतं नंतर, त्यामुळे तोच अंदाज घेऊन आपल्याला सुरुवातीला ताटाला मीठ लावून घ्यायचे आणि ते सुद्धा पाण्यासोबत. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच पीठ मळू शकता, जेणेकरून आपली वेळेची बचत होते, वेळेत कामं होतात आणि किचनची कामं जे आहेत ते पटकन आवरतात.
आणि किचनमध्ये चपात्या बनवण्यासाठी लागणारा वेळसुद्धा खूपच जास्त कमी लागतो. पुढची आपली टीप आहे ती आहे reuse idea, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. तर ही आपली टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जी आहे ती प्रत्येकाला अगदी उपयोगात आणता येऊ शकते आणि यामध्ये पैशांची सुद्धा खूप जास्त बचत होणार आहे. अर्थात मनी सेविंग करायची आहे आपल्याला, त्यामुळे आपण काय करायचे, घरात पडलेल्या जर अशा प्रकारच्या हॉस्पिटलमधल्या फाईल असतील ना तर त्या फाईल ज्या असतात त्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्याला रिन्यू करायचं आहे. तर या फाईलचा वापर मुलांना स्कूलमध्ये काही प्रोजेक्ट असतील किंवा मग कुठलेही पेपर आपल्याला त्यामध्ये ठेवायचे असतील तर ते ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी सुद्धा या फाईलचा वापर करता येतो. पण यावरती असलेले जे काही नावं असतात तर ते पटकन दिसून आले तर ते चांगलं वाटत नाही की ही दवाखान्यातली फाईल आहे आणि आपण स्कूलमध्ये मुलांना वापरायला देतोय, त्यामुळे आपल्याला याला पूर्ण असं व्यवस्थित कवर करायचं आहे. तर बघू शकता, किंवा आपण घरी जरी कुठले डॉक्युमेंट ठेवण्यासाठी ह्या फाईलचा वापर केला तरीसुद्धा खूप छान वापर याचा करता येतो. याचं जे कागद असतो ना तो खूप जास्त जाडसर पुठ्ठ्याचा कागद असतो, त्यामुळे यावरती आपण काय केले, जी बाहेरची बाजू होती त्यावरती दवाखान्याचे नावं किंवा काहीही यावरती प्रिंट असू शकते, तर ती प्रिंट जी आहे ती
झाकून टाकण्यासाठी आपण एका पांढऱ्या कागदाचा वापर केलेला आहे. तर हा कागदसुद्धा एक झेरॉक्स पडलेल्या होत्या आणि झेरॉक्सची पाठीमागची बाजू पूर्ण व्हाईट असते, तर ती व्हाईट बाजू जी आहे ती बाहेरून करायची आणि या पद्धतीने त्याला फेविकॉल लावून हे कागद यावर चिटकवून टाकायचे. दोन कागद यावर चिटकवलेले आहे फेविकॉलच्या मदतीने. त्यानंतर इथे बघा या प्रकारचं हे फाईल आहे आणि ही जी अशा प्रकारची रबरी क्लिप असते आतमध्ये लावलेली ती काढायची आहे आणि आतमध्ये लावलेली क्लिप आहे ती बाहेरून आपल्याला लावायची आहे. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये सुद्धा व्हाईट भाग होता या फाईलला, त्यामुळे व्हाईट जी फाईल होती ती आतमधली त्याची बाजू होती ती बाहेरून आपण केली आणि ज्या फाईलची बाहेरची बाजू होती त्यावर आपण प्रिंटआउट चिटकवलेले आहेत. तर बघू शकता, तर या प्रिंटआउटची बाजू जी आहे ती आतमधून आपण केली, जेणेकरून ही फाईल व्यवस्थित दिसायला सुद्धा दिसते आणि याची जी बाहेरची बाजू आहे ती थोडीशी अशा प्रकारे कागद स्टिक केलेला असल्यामुळे थोडीशी चांगली दिसत नाही आहे, त्यामुळे आपण आतमधून केली आणि आतमधली जी प्लेन बाजू होती एकदम पूर्ण व्हाईटवाली तर ती बाहेरून केली. खूप छान अशी अगदी नवीन असल्यासारखी फाईल दिसते. आतमधली बाजू कधीही दिसून येणार नाही, त्यामुळे आपण त्याला असं कव्हर केलं आहे. त्यावरती सुद्धा आपण पेपर चिटकवला, त्यामुळे कुणाच्याच लक्षात येणार नाही की ही फाईल दवाखान्याची आहे. बाहेरून बघू शकता पूर्ण व्हाईट दिसते आणि आतमधून सुद्धा ती पूर्ण व्हाईट दिसते. ही फाईल जर तुम्ही बाहेर विकत घ्यायला गेलात तर 25, 30 किंवा 40 रुपयापर्यंत तुम्हाला ही मिळू शकते. खूप जास्त महागड्या अशा फाईल घेण्यापेक्षा घरच्या घरी जरी तुमच्याकडे टाकाऊ फाईल पडलेली असेल तर त्याला सुद्धा रिन्यू करून तुम्ही त्याचा वापर करू शकता.
आतमध्ये जी रबरी क्लिप आहे तर यामध्ये आपल्याला भरपूर असे डॉक्युमेंट ठेवता येतील किंवा मग यामध्ये कुठलेही पेपर जे आहेत ते अशा पद्धतीने आपण ॲज अ फाईल म्हणूनच याचा वापर करतोय. खूप छान अशी ही फाईल आहे, घरच्या घरी बनवली आपण, टाकाऊ वस्तूंपासून बनवली आणि जर याचा वापर केलाच नसता तर ही फाईल घरामध्ये तशीच पडून राहिली असती आणि नवीन फाईल घेण्यासाठी 20 ते 25 रुपये आपले खर्च झाले असते. तर इथे भरपूर पैशांची बचतसुद्धा होऊ शकते. या पद्धतीने महिलांनीसुद्धा घरामध्ये बारीक सारीक वस्तू असतात तर त्या पडलेल्या असतात आणि त्याच टाकाऊ वस्तूमधून काही वस्तू बनवल्या तर तिथे पैशांची बचत होऊ शकते. खूप छान अशी महिलांसाठी आयडिया आहे, नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर वापरात तुम्ही आणू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा, भरपूर पैशांची तुमची बचत होईल. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा क्लिनिंगची आहे आणि खूप जास्त युजफुल आहे. नवीन असाल तर चॅनलला तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि त्यानंतर आपण क्लिनिंगची टीप बघतोय, त्यासाठी एक छोटासा पॅन घेतलेला आहे आपण इथे आणि यामध्ये टाकायचं आहे 2 ते 3 चमचे खायचं मीठ. तर हे मीठ घेतलेलं आहे आणि मीठ घेतल्यानंतर यामध्ये थोडासा ओवा टाकायचा आहे आणि आपल्याला हा ओवा जो आहे ना तर तो मिठामध्ये असा छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे गरम करायचं आहे. तर हे गरम केल्यानंतर खूप छान असा याचा सुगंधित वास येतो, ओव्याचा वास खूप छान येतो. तर हा वास आपल्याला
लहान मुलांना जर सर्दी झाली असेल किंवा khokla झाला असेल, पटकन बरा होत नसेल तर घरगुती उपाय म्हणून तुम्ही या उपायाचा वापर करू शकता. एकदा तरी उपाय हा करून बघा सर्दी झाल्यानंतर, कारण मीठ जे आहे ते पटकन गरम होतं पण ते पटकन थंड देखील होत नाही. आणि ओवा जो आहे तर तो ओवा त्याचा वास पटकन आपल्याला छान असा सर्दी बरी होण्यासाठी किंवा khokla बरा होण्यासाठी, घसा चांगला होण्यासाठी सुद्धा याचा वापर आपण करू शकतो. तर बघू शकता लहान मुलांना सर्दी झाल्यानंतर याचा वास जर तुम्ही दिला किंवा याने शेकलं तर पटकन सर्दी khokla बरा होणार आहे. त्यामुळे नक्कीच या दोन्हीला असं गरम करा पॅनमध्ये आणि नंतर याला शेकायचं कसं ते पण सांगते, कारण याला डायरेक्टली रुमालावरती आपल्याला टाकता येणार नाही आहे, त्यामुळे एक छोटीशी ट्रिक आपण वापरणार आहोत. आणि या मिठाने आपल्याला कसं शेकायचं ते पण मी दाखवलेलं आहे. आणि गुडघ्यासाठी सुद्धा खूप छान असा उपाय मी पुढे शेअर केला आहे, त्यामुळे नक्कीच पुढं व्हिडिओ जो आहे ना तो स्किप करू नका, पुढचा व्हिडिओ पूर्ण बघा. एक कागद घ्यायचा आहे आपल्याला, एक टाकाऊ असलेला, आणि हा कागद एका रुमालावरती असा ठेवून द्यायचा आहे. तर रुमालावरती डायरेक्टली आपण हे मिठाचं मिश्रण टाकलं तर मीठ जे आहे ते खूप जास्त बारीक असल्यामुळे कुठल्याही रुमालातून बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला काय करायचे, एका कागदावरती हे मिश्रण टाकायचे, खाली रुमाल असला पाहिजे आणि असं आपल्याला दोन्ही एकत्र व्यवस्थित करून याला रबर बँडने गोळा करून घ्यायचा हा रुमाल असा हातामध्ये आणि याला रबर बँडने असं पॅक करायचे. असं दोन रबर बँड लावून याला व्यवस्थित पॅक केलं तर यामधून आता नंतर बाहेर येणार नाही मीठसुद्धा आणि छान असं ह्याची गाठोडी तयार होईल. तर ही जी गाठोडी आहे ना याने आपण मुलांच्या हातापायांना पण शेकू शकतो, छातीला किंवा पाठीला देखील शेकू शकतो. आणि त्यामुळे काय होतं की सर्दी khokla पण पटकन बरा होतो आणि यामुळे मुलांना झोप पटकन लागते. थंडीच्या दिवसात हातपाय खूप जास्त थंड पडतात थंडीमुळे, तर याने आपण गरम थोडेसे मुलांना करू शकतो, जेणेकरून त्यामुळे मुलांची सर्दी देखील पटकन कमी होणार आहे आणि उष्णतासुद्धा थोडीशी आपल्याला यामधून भरपूर छान मिळते, गरम गरम वाटतं थोडं हातांनाही. तर हा उपाय छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही करता येतो. अगदी छोटे मुलं असतील 6 महिन्याचे तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. पण हे किती गरम आहे हे स्वतःच्या हातावरती नक्कीच तपासून बघा, त्यानंतर मुलांना तुम्ही याने शेकू शकता. याचा वास जो आहे तो पण मुलांना देऊ शकता. याने डोकं, कान, मान अशा पद्धतीने तुम्ही शेकून घ्या, जेणेकरून तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होईल. जर कुठेही तुमची मान दुखत असेल ना तरीसुद्धा या मिठाने तुम्ही त्याला शेकून घ्या, लगेचच तुम्हाला आराम मिळेल. आणि ही जी गाठोडी आहे पुन्हा पुन्हा तुम्हाला गरम करता येणार आहे. ओवा जो आहे त्याचाही वापर आपल्याला साधारण 3-4 वेळेस तरी करता येतो. जोपर्यंत ओवा काळा होत नाही तोपर्यंत आपण याला वापरू शकतो. तर इथे मी ओवा जो आहे तो गरम केला होता, अजूनही तो 2-3 वेळेस वापरला जाणार आहे. त्यामुळे खूप जास्त इथे आपलं पैशांचं देखील वेस्टेज होणार नाही आहे. घरातल्या वस्तूंमध्ये लगेच आपल्याला आराम मिळतो. आता इथे काय केले मी, गुडघ्याला थोडंसं झेंडूबाम लावून घ्यायचा आहे जर गुडघा दुखत असेल तर. आणि खूप जास्त गुडघा थंडीमध्ये दुखला जातो बऱ्याच जणांचा, तर तो दुखणारा गुडघा जो आहे ना तो जिथे दुखतोय, ज्या जॉईंटवरती दुखतोय ना तिथे आपल्याला या गाठोड्याने शेकून घ्यायचे. यामध्ये मीठ आणि ओवा असल्यामुळे याची जी पावर आहे किंवा याची जी उष्णता आहे आतमध्ये ती बराच वेळ टिकून राहते. त्यामुळे गुडघ्यालासुद्धा तुम्ही जर शेकून घेतलं तर लगेचच गुडघ्याला आराम मिळेल आणि अगोदर थोडंसं झेंडूबाम लावल्यामुळे गुडघासुद्धा पटकन तुमचा दुखायचा राहील. तर यापुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये असलेले काचेच्या ज्या भरण्या असतात ते वेगवेगळ्या आपण वस्तू घेऊन येतो तेव्हा त्या वस्तूंसोबत या भरण्या आलेल्या असतात. जसं की जाम वगैरे मुलांना आणतो तोही काचेच्या भरणीत येतो. त्यानंतर मग अशा प्रकारे हनी वगैरे आणतो तर तीसुद्धा आपली काचेच्या भरणीमध्येच असते. तर ती भरणी जी असते ती आपण नंतर वापर करतो त्याचा किंवा या बॉटलचा. तर या बाटलीला स्वच्छ धुण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पॅनमध्ये थोडंसं मीठ घेऊन एक कपभर पाणी गरम करायचे थोडंसं आणि हे गरम पाणी या बाटलीत टाकून अशा पद्धतीने बाटली थोडी शेक करून घ्यायची, हलवून घ्यायची, जेणेकरून याचा चिकटपणा पटकन निघून जातो गरम पाणी आणि मिठामुळे.
आणि ही बाटली जी आहे ती आपल्याला 2 मिनिटात स्वच्छ करता येते. तर इथे आपल्याला जी मेहनत लागणार होती तर ती मेहनत अजिबात लागणार नाहीये जर ही सोपी ट्रिक तुम्ही वापरली तर. बाहेरच्या बाजूने सुद्धा तुम्हाला ही बाटली चिकट वाटत असेल तर याच पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून या मिठाच्या पाण्याने ही बाटली आपल्याला स्वच्छ करता येते. या टोपणाच्या भागामध्ये पांढरा जो कागद असतो तो काढण्यासाठी आपण वापरलेला आहे चाकू. चाकूच्या टोकाने आपल्याला हे कागद जे असतात ते काढता येतात. तर या पद्धतीने आपण बाटलीचं टोपण देखील स्वच्छ असं धुवून घेऊया आणि नॉर्मल आपण ज्या भांड्याच्या साबणाने भांडी घासतो तर त्यानेच आपल्याला पुन्हा याला हलक्या हाताने घासायचे, पण स्क्रबरचा वापर आपल्याला इथे प्लेन स्क्रबरचा करायचा आहे, जेणेकरून आपल्या या काचेवरती सुद्धा असे क्रॅशेस वगैरे येणार नाही. तर तिथे बघू शकता तुम्ही आता आपण काय केलेलं आहे, याला गॅसवरती गरम करतोय. तर या बाटल्या गरम करताना एक छोटीशी आपल्याला टीप आहे की या बाटल्या खूप जास्त हाय फ्लेमवर गरम करायच्या नाही आहेत. तर हाय फ्लेमवर गरम केल्यामुळे बाटली फुटण्याची शक्यता असते किंवा कुठलीही काचेची भांडी थोडीशी जरी गरम झाली तरी ते पटकन त्याला तडा जातो. तर ही एक महत्त्वाची टीप होती. आपल्याला यावरचं स्टिकर काढायचं आहे, त्यामुळे एक चिमटा घ्यायचा आहे आणि चिमट्याने ही बाटली अशी पकडून घ्यायची. कुठल्याही भांड्यावरचं काचेच्या भांड्यावरचं स्टिकर आपण काढत असलो तर आपल्याला ही भांडी अशी व्यवस्थित पकडायची आहेत. गॅसची फ्लेम एकदम छोटीशी ठेवायची आहे, कमी फ्लेमवर आपल्याला ही स्टिकर असं गरम करायचं आहे. ज्या बाजूने स्टिकर आहे त्याच बाजूने बाटली गरम करा आणि हलक्या हाताने आपल्याला चाकूने ही स्टिकर असं आदर करून घ्यायचे किंवा वेगळं करून घ्यायचे बाटलीपासून आणि नंतर ते पटकन असं बाहेर ओढायचं आहे बाहेरच्या दिशेने, तर लगेचच आपल्याला ते वेगळं झालेलं दिसेल. या पद्धतीने तुम्ही सुद्धा बाटलीचं स्टिकर काढण्यासाठी या सोप्या अशा ट्रिकचा वापर करू शकता, जेणेकरून जी कामं आपल्याला मेहनतीने करावी लागतात किंवा घासायला गेलो तर ती पटकन निघत नाही. यावरती खूप स्ट्रॉंग असा खूप जास्त
पटकन न निघणारा असा गम असतो, ज्यामुळे हे स्टिकर सहजासहजी निघत नाही. जरी तुम्ही घासायला गेलात तरी ते निघणार नाही पटकन. त्यामुळे या सोप्या अशा टिपचा वापर करा, जेणेकरून मेहनतीची कामं जे आहेत ते सोप्या ट्रिकने पूर्ण करता येतात. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू होत्या, किचन tips होत्या, क्लिनिंगच्या tips होत्या आणि काही घरगुती उपायसुद्धा होते. आजच्या सगळ्या टिप्सपैकी कुठली टिप आवडली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.